पैसे लावणे, हरणे, जिंकणे, पैज लावणे, पत्ते, जुगार, मटका, सट्टा तर फार पुरातन खेळ आहे. त्याला एक उद्योग म्हणून प्रस्थापित करणे, त्यात साऱ्या समाजाच्या, राष्ट्रातील, जगातील अब्जावधी डॉलरच्या बचती आकर्षित करणे, अगदी सामान्य नागरिकांना त्यात सहभागी करून घेणे ही अमेरिकेने जगाला शिकवलं. एक स्पष्टता हवी. उत्पादक कंपन्यांमधील गुंतवणुकीवर आधारित शेअर मार्केट आणि सट्टेबाजी हाच प्राण बनलेले शेअर मार्केट या दोन भिन्न गोष्टी आहेत. या व्हिडिओमध्ये आपण एका वेगळ्या विषयाची माहिती घेणार आहोत. ऑप्शन ट्रेडिंग, क्रिप्टो स्पोर्ट्सवरील जुगारानंतर अमेरिकेतील सट्टा बाजारातून एक नवीन प्राणी प्रेडिक्शन मार्केट जोम धरत आहे. या प्रेडिक्शन मार्केटमध्ये फक्त काय घडेल याचा अंदाज करून त्यावर पैसे लावले जातात. फार काही नाही, दोनच पर्याय, हो किंवा नाही. उदाहरणार्थ, पुढील महिन्यात अमेरिका फेड व्याजदर कमी करेल का, हो किंवा नाही, असे प्रश्न विचारून त्यावर बेटिंग घेणारे प्लॅटफॉर्म तुफान लोकप्रिय होत आहेत. अमेरिकेत कल्शी आणि पॉलीमार्केट या प्रमुख प्रेडिक्शन प्लॅटफॉर्मवरील बेटिंग व्हॉल्यूम वेगाने वाढत आहे. या दोन प्लॅटफॉर्मवरील वाढणारा धंदा आणि नफा बघितल्यावर अनेक व्हेंचर कॅपिटल आणि इतर गुंतवणूकदार यांच्यात भांडवल गुंतवणूक करण्यासाठी पुढे येत आहेत, ज्याच्या मदतीने हे प्लॅटफॉर्म काही पटीने धंदा वाढवू शकतील. Google, New York stock market, commodity market आणि खेळांच्या संघटना या बाजारात रस घेत आहेत. ड्रग्ज, दारू अशा व्यसनाची सार्वजनिक चर्चा होते, त्या मानाने सट्टा लावण्याच्या व्यसनाची होत नाही. संगीत, चित्रपट, ओ टी टी यावर अमेरिकन नागरिक जेवढे एकत्रित खर्च करतात त्याच्या दहा पटीने विविध सट्टा लावण्यावर खर्च करतात. दोन हजार अठरा पूर्वी अमेरिकेत स्पोर्ट्स बेटिंगवर केंद्र सरकारची बंदी होती. ती त्या वर्षी सुप्रीम कोर्टाने उठवली. मग दोन तृतीयांश राज्य सरकारांनी त्याला कायदेशीर मान्यता दिली. आता स्पोर्ट्स बेटिंगचा व्यवसाय एकशे साठ बिलियन पर्यंत पोहोचला आहे. आता बघा, ट्रम्प दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष बनल्यानंतर त्यांचा एक मुलगा एका स्पोर्ट्स बेटिंग कंपनीला सल्लागार म्हणून जॉईन झालाय. ट्रम्प यांची ट्रूथ सोशल ही कंपनी स्वतःचे ट्रूथ प्रेडिक्ट नावाचे प्रोडक्ट लॉन्च करणार आहे. लक्षात घ्या, हे सर्व अमेरिकेतील कायद्यांना धरून आणि रेग्युलेटर्सच्या परवानग्या घेऊन होत आहे, बेकायदेशीर काही नाही. ही माहिती खास अन्ना लोकांसाठी, ज्यांना राजकीय अर्थव्यवस्थेमधील ओकाठोक कळत नाही. काही हजार किलोमीटर दूर अमेरिकेत काय सुरू आहे याची माहिती आपण का बरं ठेवायची? तर I P O मधील गुंतवणूक खरे तर दीर्घकालीन असावी, पण आपल्या देशात पैसे घालून शेअर लिस्ट झाल्या झाल्या मिळतील ते वरचे पैसे खिशात घालून पुढच्या I P O मध्ये घालणारे आहेत. ऑप्शन सारख्या गुंतागुंतीच्या प्रोडक्टमध्ये आपल्या देशात होणारी उलाढाल सेबीने बंदी घालण्यापूर्वी जगात सर्वात जास्त होती. अशा आपल्या देशात प्रेडिक्शन मार्केट आलं तर हाताला काम नाही, काम असले तर पुरेसे वेतन नाही. दुसऱ्या बाजूला जाहिराती आणि स्थलांतरण यामुळे भौतिक आकांक्षांना आग लागलेली. तिसऱ्या बाजूला जवानी स्वस्त बसू देत नाही. असे कोट्यवधी तरुण आपल्या देशात आहेत. अशा देशात सट्टेबाजीतून मिळू शकणाऱ्या क्विक इन्कमकडे ते वळणारच. हे सगळं अनेक अर्थाने गंभीर आहे.